नेवासा तालुक्यातील घोडेगाव कुकाणा परिसराला काल बुधवार रोजी सायंकाळी 7 वाजता वादळाने जोरदार तडाखा दिल्याने शेतकऱ्यांच्या केळी, डाळिंब फळ बागासह इतर पिकांचे मोठे नुकसान झालंय. तर हजारो झाडे उन्मळून पडली आहेत व अनेकांच्या घरांचे पत्र्याचे छत उडाले, तर रस्ते रहदारीसाठी रात्रभर बंद करण्यात आले होते. बुधवार रोजी सायंकाळी 7 वाजता अचानक घोडेगाव, चांदा, वडाळा, रस्तापूर, फत्तेपूर, देवगाव, देडगाव, कुकाणा, तरवडी, गेवराई, पाथरवाला परिसरात जोरदार वादळासह पावसाने हजेरी लावली. या वादळामुळे केळी, डाळिंब या फळबागांसह शेतकऱ्यांच्या इतर पिकांचं नुकसान झालं असून हजारो झाडे उन्मळून पडली, तर अनेक महावितरण कंपनीचे पोल व टावरसह तारांची पडझड झाली. त्याचबरोबर घरांच्या पत्रांचे छत उडाल्याने अनेक कुटुंबांचा संसार उघड्यावर पडला. यात पाथरवाला येथील संतोष खाटीक यांच्या 3 एकर केळी पिकांचं तसेच देवगाव येथील अशोक गिलबिले, संजय पोकळे, गणेश आगळे, बाबासाहेब पाडळे, पोपट गिलबिले यांच्याही केळी पिकाचं मोठं नुकसान झालं. तसेच वडाळा येथे ॲडव्होकेट गणेश खिळतकर यांच्या घराच्या छताचे पत्रे उडाले, तर फत्तेपूर शिवारातील हरिभाऊ पाडळे यांच्या कांद्याच्या शेडवरती महावितरण कंपनीचा जंक्शन मनोरा पडल्याने त्यांच्या शेडचे मोठं नुकसान होऊन या शेडमधील असलेला कांदा भिजला. या वादळामुळे वीज वितरण कंपनीने 4-5 महिन्यांपूर्वी उभारलेले जवळपास 5 ते 6 जंक्शन मनोरे कोसळलेत. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
11 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान नेवासा तालुक्यातील देवगाव, घोडेगाव, वडाळा, कुकाणा, भेंडा आदी ठिकाणी अतिशय चक्रीवादळाने धुमाकूळ घातला आणि अनेक शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान करत शेती पिकांचंही नुकसान झालं आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता या ठिकाणी ही जी टावर लाईन आहे, ही टावर लाईनचे देखील 5 टावर अक्षरशः जमीन उद्ध्वस्त झालेले आहे. की याच्यावरून असा अंदाज येतो का किती भयानकता या वादळामध्ये होती. 5 जे टावर पडल्याने त्या भागातील असलेले शेतकऱ्यांच्या काही कांद्यांच्या शेडचं, त्याचबरोबर LTG line आहे, या लाईनच्या अनेक पोल आणि तारी या ठिकाणी जमीन उद्ध्वस्त झालेल्या आहे, पडलेल्या आहे आणि त्यामुळं गेल्या कालपासून या ठिकाणी वीजही नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं पाणी पिण्याचाही मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. काल झालेल्या वादळाने अक्षरशः शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. अक्षरशः आपण बघू शकता हा केळीचा बाग आहे, 2 एकर केळी होत्या. अक्षरशः 50 ते 60% बाग हा अवघ्या एक महिन्यावर याची कटिंगसाठी, हार्वेस्टिंगसाठी हा बाग आला होता, परंतु सदर वादळाने पूर्ण बाग हा जमीन उद्ध्वस्त झाला. माझ्यासोबत अशोक गिलबिले हे शेतकरी आहेत. किती बाग होता?
हा टोटल बाग 2 एकर होता. 2 एकरमध्ये जवळजवळ 28 ते 3 हजार झाडं होती.
आणि किती टक्के नुकसान झालं साधारण?
टक्के सरासरी 60% नुकसान झालं याच्यामध्ये.
आणि किती दिवसात कटिंग होणार होता आता बाग?
कटिंगला एक महिना तरी टाईम होता त्याला अजून एक महिना.
साधारण अंदाजे किती रकमेचं नुकसान झालं असेल?
तरी रकमेचं तरी 5 ते 6 लाख रुपयाचं नुकसान झालं.
तर अशा पद्धतीनं शेतकरीचं जर 5 ते 6 लाख रुपये नुकसान होत असेल तर अवकाळी पावसापेक्षाही हे जे वादळ आहे अतिशय भयानक होतं आणि या वादळामुळं शेतकऱ्यांचं अक्षरशः लाखो रुपयाचं नुकसान नेवासा तालुक्यातील देवगाव असेल, घोडेगाव असेल किंवा भेंडा असेल या परिसरामध्ये झालेलं आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.